महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live channel आणि दाबा बेल आयकन.
uran jasai उड्डाणपुलावर ट्रेलरवर ॲक्सेस स्कूटीचा भीषण अपघात झालेला आहे. या अपघातात ॲक्सेस स्कूटी चालक हिचा जागीच मृत्यू झालेला आहे. दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेनऊच्या सुमारास ट्रेलर आणि ॲक्सेस स्कूटी क्रमांक M H four six C P four one nine nine या वाहनाचा अपघात झाला. ॲक्सेस स्कूटी चालक अंकिता हिचा अपघाती मृत्यू झालेला आहे. अपघाताची माहिती मिळताच उरण जासई पोलीस हजर झाले असून पुढील तपास चालू आहे. निर्भीड शोधसाठी सुयोग गायकवाड, उरण. गरजेपोटी घरांवरील तोडक कारवाई त्वरित थांबवा. साडेबारा टक्के योजनेच्या भूखंडाचे त्वरित वाटप करा. साडेबारा टक्के भूखंड प्रकरणी मावेजाची आकारणी रद्द करा. वाढीव नुकसान भरपाईची रक्कम त्वरित अदा करा. सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या गरजेपोटी जी आरला विरोध. द्रोणागिरी नोडमधील साफसफाईच्या कामांमध्ये गावातील गरजूंना प्राधान्य द्या, अशा मागण्यांसाठी भारताच्या कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादीतर्फे सिडको बेलापूर येथे बेमुदत धरणे आंदोलन अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस पासून चालू झालेले आहे. यावेळी रायगड जिल्हा सचिव रामचंद्र म्हात्रे, महिला संघटनेचे हेमलता पाटील आदी उपस्थित होते. निर्भीड शोधसाठी सुयोग गायकवाड, उरण. उरण नगर परिषदेमधील कंत्राटी कामगारांना ठेकेदारांनी नोकरीतून कमी केल्याबद्दल आणि कायम आस्थापनेवरील सफाई कामगारांच्या वारसांना वारसहक्काने नोकरी मिळवण्यासाठी विनाकारण दिरंगाई होत आहे. त्यामुळे कामगारांचे नुकसान टाळण्यासाठी कामगार नेते संतोष पवार व बाधित कामगारांचे एक मे दोन हजार पंचवीस पासून उरण नगर परिषदेचे प्रवेशद्वार येथे आमरण उपोषण करण्यात असल्याची माहिती संतोष पवार यांनी दिलेली आहे. निर्भीड शोधसाठी सुयोग गायकवाड, उरण. पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्याचा uran valmiki samaj यांच्याकडून तीव्र निषेध करण्यात आलेला आहे. या हल्ल्याच्या निषेधार्थ एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी मोरा सिद्धार्थनगर ते फणसवाडी भवरा पर्यंत निषेध मोर्चा काढण्यात आला. यावेळी प्रेमपाल वाल्मिकी, सुनील पारचा, बंटी मुरारी, जोगिंदर सिंग, सतीश वाल्मिकी, रवी गुहेर, हरपाल वाल्मिकी, मुरारी वाल्मिकी, सुरेश शर्मा, राहुल बैनवाल, बबली वाल्मिकी, मंतोष वाल्मिकी, लज्जा वाल्मिकी, माया वाल्मिकी, केशव वाल्मिकी, संगीता वाल्मिकी, माया पारचा, मंजुळा वाल्मिकी, सुरेखा वाल्मिकी, जागृती पारचा आदी वाल्मिकी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होता. निर्भीड शोधसाठी सुयोग गायकवाड, उरण.